नमस्कार सगळ्यांना, आज आहे भोगी. तर भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता जायचंय आपल्याला खण आणायला. खण आणायसाठी मी तर पाटी आणि बघा हळदी कुंकू घेतले बघा आता, कारण लय आम्ही काय म्हणजे असं हे करणार नाही, कारण सुवासनीचा सण आहे त्याच्यामुळं करावंच लागतंय. कारण आमचं सासरं वारल्यामुळं आम्ही काय घरातल्या घरातच सगळं करणार आहे, बाहेर बिर व्यवसायाला जाणार नाही, कारण जायचं पण नसतं एक वर्षभर. दुसरा सण असतं तर मग एवढं हे केलं नसतं, पण आता ही संक्रांत आहे, संक्रांत तर करावीच लागते, त्याच्यामुळं आपल्याला जायचं ते खण आणायला आता.
चला की खाना आणायला.
हां, तर खण आणायला जाऊया. चला बाहेर आता वाट बघत थांबली ती खण आणायला जायला. तर चला आपण खण घेऊन घेऊ येऊया.
नाही त्या पटापटा या का कोण ही मम्मीचीच लई मिद्याची असते तर खण आणायचं म्हणलं की आवरत नाही त्या पटापटा.
स्वयंपाक करायला लागतोय बाया.
स्वयंपाक
चला वर्षात आहे. थांबा, येऊ दे त्यांना.
या की पटकीरना येतच नाही ती. एक घ्या पटकीरना खण बर का, लई हे करत जाऊ नका. आता होतंय की ह्यांचं, हो दे एकेकाला. खानाला लावायचं चालू झालं.
सासून आणलं.
माझं किती किती
कशाला घेतली? आहे बघा.
आणि
या मावशी.
घेऊन आलो बघा आता आम्ही घरी.
खण घेऊन आली आता. आता ह्याला कारण काळा असतं ना, त्याच्यामुळे स्वच्छ सगळं धुवून घ्यायचं आणि आपल्याला वाणाचं सामान करून घ्यायचंय नंतर.
हम्म करून घ्या. झाला का तयार वाण?
झाला घ्या आता तयार.
हरभरच डाळ काय हरभर म्हणजे डाळ कुठं आणलं तू? आणखी आणलं आणलं एक दी मला खायला.
आणलं. हम्म
मग छान लागते आहे ना,
हम्म
पण ती वाणात टाकायसाठी येतं, खायला नाही तर.
वाणात टाकायचं. तर आपल्याला ही वाण तयार झालाय बघा. आपण आता वाण भरून घेऊया खणात.
हा हा
तर बघा आता हे आपल्याला वाण भरून घ्यायचंय बघा ह्याच्यात. आता सगळं मांडून घेतलंय मी.
हा मांडून झालं.
हळदी कुंकू पहिलं लावून घेते आता याला.
हा
हे वाण भरून घेते बघा ह्याच्यात मी आता.
हा
आणि इथं तीळ आणि तांदूळ मिक्स करून घेतले आणि यात गुलाल टाकलाय मी.
तीळ तांदूळ आणि काय असते परत? हा गुलाल असतोय.
तर हे पण इथं ठेवून घेऊया आपण.
आता उभा घे. तर आता ही पूजा अशी मांडून झाली आहे बघा. आता आपण भाजी भाकरीचा नैवेद्य ठेवून घेऊ. बाहेर कुठं जायचं नसल्यामुळे आपलं घरातल्या घरात करायचं, घरातल्या घरात ओवसायचं. घरात म्हणजे तुळशीला आणि देवाला ओवसलं की झालं आपल्याला.
हा अजूनच ते
उद्याचं बरं का ते, आताचं काही नाही. आता भाजी भाकरी ठेवून घेतली या. खणाला तर दाखवला निवद, देवाला पण दाखवून घेते आता. तर आपल्याला ही तुळशीतलं खण पण राहिलं बरं का ठेवायचं, कारण आणलंच नव्हतं खण अजून, संपलं होतं.
संपलं होतं असं म्हण.
आता त्याची पण आपण पूजा करून घेऊया आणि तुळशीला ठेवून देऊया बाहेर आपण.
हम्म चला की आता ठेवून देऊया की मग.
हा तुळशीचं दे ठेवायचं की बाहेर,
मग तीच की म्हणून म्हणलं चला ठेवून देऊया.
तुळशीला नैवेद्य तू ठेव दा दाखवलंय ना, तर चला आपण तुळशीचं पण आपण ठेवून घेऊया.
ठेवला या. हा दाखवलंय की. हम्म, चला. अरे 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 असं कसं झालं? हा.